मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इंद्र राणीची माफी मागत असतो आणि तिला तिच्या प्रेम आहे म्हणून हे तिला सांगण्याचा प्रयत्न करत असतो. तर नक्की काय झालं हे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मग तुम्हाला कळेल. तर आता इकडं जे इंद्र आणि राणी असतात ते दोघे पण आता राणीच्या आई बुवांच्या घरी येतात आणि तिथे आल्यावरती आता इंद्र आणि ते दोघे तिथे बसतात. तेवढ्यात बुवा म्हणतात बसा ना. तेवढ्यात आता राणीच्या आईला सांगतात की अगं जाई सुरखे यांच्यासाठी चहा बनव. तर आता सुरखी म्हणजेच राणीची आई चहा बनवण्यासाठी जाते आणि राणी म्हणते थांबा बुवा, मी आईची मदत करायला जाते. तर आता लगेच बुवा म्हणतात की नको अगं, करेल तू, तू काळजी करू नको. आणि इकडं राणीची आई आता चहा बनवत असते आणि त्यांच्याशी गप्पा पण मारत असते आणि म्हणत असते की इंद्र सर आणि तुम्ही राणी, अगं तुम्ही असे मधून मधून आले ना मला खूप भारी वाटतं माहिती आहे का, खूप बरं वाटतं माझ्या जीवाला, असं बोलत असते. आणि इकडं आता जे बुवा आहेत ते विचारत असतात काय हो इंद्र सर, बाकी सगळं बरं आहे ना, आबांची तब्येत वगैरे बरी आहे ना? तर इंद्र बोलतो की हो सगळं बरं आहे, सगळं ठीक आहे घरी, तुमची तब्येत वगैरे ठीक आहे ना, तो विचारतो. तर ते बोलतात की हो आमची तब्येत ठीक आहे रे, आमच्या तब्येतीला काय व्हायचं, असं ते म्हणतात. तेवढ्यात आता जी राणीची आई आहे तिला खूप त्रास होत असतो पण ती सांगण्याचा प्रयत्न करत नाही. तेवढ्यात आता राणीची आई सगळ्यांसाठी चहा बनवून आणते आणि म्हणते की बरं झालं तुम्ही घरी आलात, अहो नुसतं चक्कर जरी मारून गेला ना तरी जीवाला बरं वाटतं आमच्या, असं म्हणतात. आणि राणीची आई त्यांना दोघांना चहा देते. तिला खूप त्रास होत असतो, इंद्राला हे कळत असतं पण इंद्र काही बोलत नाही. पण आता ती लगेच ती त्रास दाखवण्याचा प्रयत्न करत असते, कारण की तिला राणीला काही दाखवायचं नसतो की तिला त्रास होतोय म्हणून. आणि आता जे बुवा आहे ते बुवा म्हणतात की अगं सुरखे दिलं का त्यांना चहा? तर सुरकी म्हणते की हो, त्यांना चहा देते आणि चहा ते दोघं पित असतात. तेवढ्यात आता लगेच राणीची आई बोलते काय गं राणे, अगं दोघं काय बिस्किटं घ्या ना, नुसतं चहा कुठं पिताय तुम्ही? तर आता ती बिस्किट द्यायला वागते तर तिच्या कमरामध्ये खूप चमका निघायला लागतात आणि तिला त्रास व्हायला लागतो. तेवढ्यात आता लगेच ती म्हणते की वागते आणि ती कोणाला न दाखवत नाही. तेवढ्यात तिथे बुवा म्हणतात अगं सुरखे उभी का राहिलीस, खुर्ची घ्या ना, खुर्चीवर बस ना. आणि तिला खुर्ची देतात आणि ती खुर्चीवर बसते. आणि राणीला त्यांना दिसतं की तिच्या आईला त्रास होत आहे. ती म्हणते की बिस्किट घे ना राणी, बिस्किट दे जावई बापूंना. तर आता लगेच जावई बापूंना ती बिस्किट देते आणि राणी पण आता बिस्किट घेते आणि ते दोघं खात असतात. पण राणीच्या आईला त्रास वाढतच चाललेला असतो. इंद्राला हे कळतं आणि इंद्र राणीच्या आईची अवस्था बघतो आणि म्हणतो की बघा तुम्हाला काही त्रास होत असेल तर आम्हाला कळवा. तर राणीची आई म्हणते की हे बघा काही काळजी करू नका, मी ठीक आहे, माझं काही काळजी करायचं काम नाही आहे, तुम्ही टेन्शन घेऊ नका माझंवालं, मी दुखलं तरी तुम्हाला सांगत जाईल. तर आता लगेच राणी बोलते की इंद्र सर तुम्हाला माहीत नाही हे माणसं कसे आहेत ते, अहो हे माणसं असे आहेत ना त्यांचं किती दुखलं ना तरी मला सांगणार नाही ते, त्यांना खूप भीती वाटत, त्यांना फक्त माझं कल्याण व्हावं असं वाटतं, त्यांचं दुःख सांगणारसुद्धा नाही आहे ते मला, मला चांगलंच माहिती आहे, ते माझ्यापासून लपून ठेवतात त्यांचं दुःख, असं बोलतात. तर आता लगेच इंद्र म्हणतो की हे बघा, असं काही करू नका, आम्हाला सांगत जा. तर आता लगेच जी आहे ती म्हणते की हे बघा, राणी आहे ना ती म्हणते की आई बुवा तुमचं काही दुखलं ना मला सांगा बरं का, मला लगेच कळवा असं म्हणते. आणि तेवढ्यात आता इंद्र बोलतो की हो, सगळं काही आम्हाला समजवा. तेवढ्यात आता राणीची आई म्हणते की हे बघा, राणीची काही काळजी करू नको, अगं तुला माहिती आहे का ते मालतीबाई साहेब तुझ्याशी चांगलं वागत्या की आहे तशाच आहे. तर आता लगेच इंद्र बोलतो की अगं तुम्ही आईच्या स्वभावाची काळजी करू नका, कारण की तिचा तो स्वभाव आहे, तिच्याशी ती कशी वागली ना राणी सगळ्यांसोबत चांगली वागती, पण राणी किती काही झालं तरी ती तिच्यासोबत चांगली नाही वागत हो, मी तरी काय करू आता, त्यांचा तिचा स्वभावच तसा आहे पहिल्यापासून, असं इंद्र त्यांना समजावतो. तर आता ते म्हणतात हो, पण सगळ्यांनी सुखाने संसार करा, पण इंद्र सर तुम्ही आमच्या राणीसोबत आहात ना, हेच आम्हाला खूप भारी वाटलंय, कारण की तुम्ही आमच्या राणीची सगळी स्वप्न पूर्ण केली, आमच्याकडून आमच्या राणीची स्वप्न पूर्ण नाही झाले, आम्हाला आमच्या राणीला बाईसाहेब मॅडम झाल्यासारखं बघायचं होतं, पण आता एकदम तशीच दिसते ही मॅडमसारखी, खूप छान दिसते या ड्रेसमध्ये, खरंच आमच्या राणीचं स्वप्न तुम्ही पूर्ण केलं इंद्र सर असं म्हणते. तर राणी बोलते की इंद्र सर निघायचं का हो आता, खूप उशीर झालाय, परत आपल्याला फॅक्टरीत जायला खूप वेळ होईल. तर आता लगेच इंद्र म्हणतो की राणी थांब ना, काय काही करते. तर आता लगेच इंद्र तिच्या आई बुवांना सांगतो की बघितलं का राणी, अहो जेव्हापासून ही माझी PA झाली ना तोपासून मला ती वेळेचं भान ठेवते, वेळेचं टायमिंगवर तिचं सगळं काही असतं, त्यामुळं तिथे मला तिचं ऐकावं लागतं सगळं काही. मी तिचा PA आहे का ती माझा PA मलाच कळत नाही. तर आता राणीची आई म्हणते हो ना खरंच राणी, अगं असं काय गडबड करते तू, खरंच आहे ना खूप सायबिनीवाणी दिसते आहे या कपड्यामध्ये, असं ती राणीला बोलते. आणि राणी इंद्र म्हणतात की हो आता निघतो आम्ही. तेवढ्यात आता राणीची आई मनातल्या मनात म्हणते की मला आतापर्यंत असं कधीच वाटलं नाही की माझी मुलगी लवकर घरातून जावी, पण मला आज असं का वाटत असेल की राणी लवकर घरातून निघून जावी, मला खूप त्रास होतोय, कारण की मला ते थोडा वेळ जरी इथं थांबले ना माझा त्रास त्यांना दिसल, माझा त्रास त्यांना दिसायला नकोय, कधी जाती नाही राणी काय माहिती. तेवढ्यात आता राणी ते जातात, जायला निघतात आणि राणी आई आणि बुवांचा ते राणी म्हणते की आम्ही नवीन कामाला सुरुवात करतोय, तुमचा आशीर्वाद घेतो आई बुवा. तर दोघांचा आशीर्वाद घेऊन जायला निघतात आणि ते दोघं तिथून जातात. आणि आता इकडं जी सुरखी म्हणजे राणीची आई, तिला खूप त्रास व्हायला सुरुवात होते, खूप वेदना होतात, ती खूप मोठ्या मोठ्याने ओरडते, खाली पडायला लागते. तेवढ्यात बुवा धरतात आणि म्हणतात अगं सुरखे काय होतंय तुला, अगं सुरखे मला सांग ना गं, अगं तुला म्हणत होतो दुखत तर काम नको करीत जाऊ. तर आता सुरखी बोलते की अहो मला खरंच नाही सहन होते आता हे दुखणं, भास झालं. तर आता लगेच आबा बुवा म्हणतात की हे बघ थोडीच वाईस कळ काढ ना गं, मी काहीतरी गोळी घे नाही तर गोळी पाणी आणतो तुला मी, बरं वाटेल मग. ती म्हणते की गोळी घेतली, पाणी घेतलं, सगळंच घेतलं अहो, तरी मला काही फरक पडत नाहीये. तर आता लगेच ते म्हणतात थांब ना गं सुरखे थोडा वेळ, आपल्या पाठीशी देव आहे, तू काळजी करू नको, देव लवकरच तुला बरा करेल असं म्हणतो आणि देवापुढे हात जोडतो. आणि आता तेवढ्यात सुरखीचा इकडे सुरखी डायरेक्ट पडते, ती बोलत नाही काहीच नाही, डोळे मिटवून घेते. आणि आता तो आबा ते बुवा खूप उठवतात, उठ ना सुरखे, सुटके उठ ना गं.
तरी ती उठत नाही. तर आता तेवढ्यात ते म्हणतात की गोट्या इकडे रे गोट्या, अरे गोट्या बघ ना रे काय झालं, अरे मी सांगत होतो काम करू नको, काम करू नको. तर ते म्हणतो आहे उठ ना गं, काय झालंय तुला? तर आता लगेच तो उठत नाही. तो म्हणतो की अशी डोळे मिटून का झोपली, उठत का नाहीये? तर आता तिला हॉस्पिटलमध्ये न्यावं लागेल रे, खूप दुखत आहे त्या सुरखीचं माझ्या. तर आता लगेच जो गोट्या आहे तो आता हॉस्पिटलमध्ये कॉल करतो आणि ॲम्ब्युलन्स बोलावून घेतो आणि ॲम्ब्युलन्समध्ये टाकतात आणि तिला घेऊन जायला निघतात. तर आता इकडं जे इंद्र आणि राणी ते असतात ते दोघं आता रोडने ते चाललेलेच असतात. तेवढ्यात आता इंद्र राणीला म्हणतो की राणी खरंच तू खूप चांगली मुलगी आहेस, मला खरंच तुझ्यासारखी बायको भेटली ना मी नशीबवान आहे खरंच, असं तो बोलत असतात. आणि आता राणी म्हणते की हे बघा इंद्र सर आता बास झालं. आणि रोडमध्येच ती म्हणते थांबा गाडी इथे, गाडी थांबवायला लावते आणि गाडीतून उतरते आणि म्हणते की इंद्र सर हे बघा आता इथून पुढे मी तुमचा PA म्हणून थांबणार नाहीये, कारण की तुम्ही पहिले इंद्र सर झालाय, त्यामुळं तुम्हाला आता PAची काही गरज नाहीये, PA तुम्हाला नसला ना तरी चालेल इंद्र सर, इथून पुढे मी तुमचा PA नाहीये इंद्र सर, आता तुम्ही तुमचं काम करायचं आणि मला एक कामाचा खूप मोठा शोध लावायचा आहे, मला त्यामुळं खूप काम आहेत. तर इंद्र म्हणतो कशाचा शोध लावायचा आहे राणी तुला? तर राणी म्हणते काही नाही हो इंद्र सर, हेच कामाचं, दुसरं काही नाही. तर आता इंद्र म्हणतो ठीक आहे मग चला आता घरी जाऊयात, खूप उशीर झाला. दोघे घरी जायला निघतात. घरी आल्यावरती आबा तिथे उभा असतात आणि आता आबा इंद्राला आल्याला मिठी मारतात आणि म्हणतात इंद्र अरे कुठं होतास तू, बरं झालं खरंच तू खूप बदललाय, कारण की तू जेव्हा त्या कामगारांची बाजू घेतली ना तेव्हा मला खूप बरं वाटलं, अरे खरंच खूप चांगला आहेस इंद्र तू, सेम माझ्यावरतीच गेला इंद्रा तू, असं म्हणतो आबा म्हणतात. तर आता इंद्र बोलतो की हे बघा आबा खरंच मला त्या कामगारांची बाजू समजून घ्यायला एका व्यक्तीने सांगितली आहे, ती व्यक्तीने मला thank you sorry काही बोलायला नाही लावलं, ती म्हणजे राणी. अहो त्या राणींनी मला शिकवलं आपली माणसं कशी असतात, काय कसं असतं आणि कुणाची बाजू समजून घेतली पाहिजे, कुणाचं दुःख समजून घेतलं पाहिजे, हे फक्त मला राणीने शिकवलं आहे असं बोलतो. तर आता लगेच ते म्हणतात की हो राणीचं पण तेवढंच कौतुक केलं पाहिजे असं म्हणतात. तर आता बघूया पुढील भागात नेमकं काय घडतं, बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.